गणेश उत्सव अवघ्या वीस दिवसांवर आला असून यंदा पेण, हमरापूर आणि नगर येथील सुबक गणेश मूर्ती खास भक्तांसाठी दुर्गा आर्टनं उपलब्ध करून दिल्या आहेत.
ज्याची भक्तगण आतुरतेनं वाट बघत असतात तो गणेशोत्सव अवघ्या वीस दिवसांवर आला असून या निमित्तानं मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. दरम्यान दुर्गा आर्टनं दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्कलकोट रोड परिसरातील महालक्ष्मी मंदिराच्या पाठीमागे असलेल्या बोंबड्याल मंगल कार्यालयात प्रदर्शन आणि विक्री स्टॉल थाटला असून पेण, हमरापूर, पुणे आणि नगर येथील आकर्षक तसंच सुबक मूर्ती भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये मुंबई, पुणे येथील मानाच्या गणेश मूर्ती छोट्या आकारात उपलब्ध आहेत. लालबाग, दगडूशेठ, सिद्धिविनायक, शारदा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, बालगणेश, श्री बैठक यासह खास गौरी सजावटीसाठी गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. दरम्यान अयोध्येतील रामलल्ला अवतारातील गणेश मूर्ती हे यंदाच्या वर्षीचं प्रमुख आकर्षण आहे. यंदा पंधरा टक्क्यांनी गणेश मूर्ती महागल्या असून ग्राहकांचा चांगला प्रतिसाद असल्याचं दुर्गा आर्टचे विठ्ठल मुनगा पाटील यांनी सांगितलं.
नमस्कार. मागील वर्षाप्रमाणेच यावर्षी माझं सोलापूर श्री दुर्गा आर्ट पत्ता बदल झालेला असून अक्कलकोट रोड लक्ष्मी देवळ याच्या पाठीमागे भव्य व दिव्य प्रदर्शन व विक्री याप्रमाणे मोठ्या हॉलमध्ये पाचशे प्लस व्हरायटी गणेश मूर्त्यांचे उपलब्ध झाले असून सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आपण एकदा तर गणपती पाहण्याकरिता अवश्य भेट द्यावं. हिंद चॅनलच्या मार्फतून मी सगळ्यांना कळवतो की शास्त्रप्रमाणे जशी मूर्ती हवी आपल्या इथं उपलब्ध आहे आणि मुंबईचे मोठमोठे मानाचे नावाचे गणपती, मुंबईचे राजा लालबाग व सिद्धिविनायक व तसेच मुंबईचे चिंतामणी, हे उपलब्ध करून दिले आहे आपण आणि एकदा अवश्य स्टॉलमध्ये भेट द्या. हां, दरवर्षीप्रमाणे पी ओ पीचे प्रमाण कमी होत चाललं आहे. मूर्तिकार लोक पी ओ पीमध्ये केंद्र सरकारने याला बंदी म्हणून घोषित केले असून म्हणून दरवर्षीप्रमाणे मूर्तिकार कमी प्रमाणात बनवतात, म्हणून पी ओ पीचे रेट वाढलेले असून.
दुर्गा आर्टमधील मनमोहक गणेश मूर्ती सोलापुरात इतरत्र कुठंच मिळत नाहीत असं ते म्हणाले.
गणपतीचे प्रकार अयोध्या अयोध्या या राम लल्लाचं पहिल्यांदा म्हणजे मूर्ती गणपती स्वरूपात आपल्या स्टॉलमध्ये उपलब्ध आहे. पेण, हमरापूर, नगर व सोलापूर इथून आपले मूर्त्या उपलब्ध असतात व प्रत्येकी एक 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 म्हणजे व्हरायटीज आपण चॉईस करून आपण आणतो. आपण एक फुटापासून ते दहा बारा फुटापर्यंत आहे. हां, बाहेर राज्यातून बेंगलोर, विजापूर, गदग, गुलबर्गा, यादगीर, रायचूर, हैदराबाद, इकडं महबूबनगर, नारायणपेठ, उस्मानाबाद, लातूर, पंढरपूर, इकडं बार्शी, आपलं सोलापूर जिल्ह्यातले अक्कलकोट, मोहोळ इकडून प्रतिसाद खूप छान आहे आणि हो तसेच आपले सोलापूरचे गणेश भक्तही येतात. नाही आपल्यासारखं इतर कुठं लोकलच्या मूर्त्या असतात प्रत्येक ठिकाणी, आता आपल्या इथं फक्त बाहेरगावच्याच मूर्त्या असतात.